नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस सकाळचे सात वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरची या पिकाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता जवळपास मार्च महिना संपत आलेला आहे आणि एप्रिल आणि मे आणि जूनचे काही दिवस, पंधरा दिवस म्हणजे पंधरा वीस तारखेपर्यंत जूनच्या इथप आतापासून तर तिथपर्यंत जवळपास टेम्परेचरचं प्रमाण हे खूप सदोतीस अडोतीस पर्सेंट पर्यंत टेम्परेचर आहे. असं हळूहळू खूप वाढत जाणार आहे. आणि आपण माझ्या पाठीमागं बघत असाल, हा मिरचीचा प्लॉट आहे जवळपास दोन एकराचा. तर या मिरचीच्या प्लॉटमध्ये सध्या मिरचीला जर आपण विचार केला तर उन्हाच्या टेम्परेचरमध्ये बऱ्याचशा फुलाची गळ होत आहे मिरचीच्या. तर त्याच्यासाठी आपण कुठला उपाय केला पाहिजे, त्याला कुठले खतं दिलं पाहिजे आणि मिरचीवर जो चुरडा मुरडा रोग येतो त्याच्यावरती फवारणीबद्दल आपण कुठले औषधं घेतले पाहिजे आणि कोणत्या वेळेस घेतले पाहिजे, हे सुद्धा अति महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपण शेत मिरची उत्पादक शेतकरी असाल तर ह्या गोष्टीचा खूपच आणि मिरची हे पीक उन्हाळ्यामध्ये खूप चांगला आपल्याला पैसे देऊन जाणारं पीक आहे, नगदी पीक आहे. तर रोजच्या जीवनामध्ये याचं खूप अति महत्त्वाचं स्थान आहे. त्याच्यामुळे मिरचीकडे आपण जर चांगलं लक्ष दिलं तर निश्चितच त्याच्यापासून आपल्याला चांगली मिळकत होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, तर बघा, हा जो माझ्या पा पाठीमागे जो प्लॉट दिसतोय मिरचीचा, ह्या मिरचीवर सध्या चुरडा मुरडा आणि त को आणि मिरच्यासुद्धा अशा सरळ नाहीत, मिरच्याहीसुद्धा थोड्याशा त्याला वाकडेपणा आलेला आहे शेंड्यावरती, तर तो सुद्धा कसा जाता येईल. आणि मिरची अशी अशी निस्तेज वाटते, अशी हिरवीगार वगैरे आपल्याला दिसत नाही, त्याचंसुद्धा कारण काय आहे हे सुद्धा आपण बघू शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आता प्रत्यक्ष प्लॉट दाखवत आहे आणि त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट तुम्हाला दिसतोय सध्या मिरचीचा, जवळपास दोन एकराचा प्लॉट आहे आणि इथं एक पोपटी कलरची मिरची आहे आणि तिकडनं साईडनं एक हिरव्या कलरची मिरची आहे. म्हणजे आता जर आपण विचार केला तर पोपटी कलरची मिरची बऱ्याचशा भागामध्ये तिचं स्थान चांगलं आहे, पण तिला भाव कमी मिळतो आणि जी हिरव्या कलरची आहे, थोडंसं काळपट कलरची आहे, तिला भाव जास्त मिळतो. बऱ्याचशा भागामध्ये फर थोडासा हे काही किलोमीटरवर याचं बदलत राहते. तर ज्या भागामध्ये आपण मिरची आपल्या भागामध्ये कुठली चालती तीच मिरची आपण लावावी, म्हणजे तिचं जास्तीत जास्त उत्पन्न करून आपल्याला दोन पैसे जास्तीचे मिळतील याचासुद्धा आपण लावताना विचार क करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हा जो मिरचीचा प्लॉट आहे, या मिरचीच्या प्लॉटमध्ये हे जे मधामध्ये तुम्हाला <clears throat> जे गंज दिसतात वाळलेले, हे ढेमशाचं पीक इथं होतं. ढेमसं आणि मिरची सोबत लागवड केली होती, तर ढेमसाचं उत्पादन खूप चांगल्या पद्धतीने इथं झालेलं आहे. आणि आता ढेमसं काढून झाले आणि त्याचं जे पालापाचोळा आहे, वेल येत आहे, त्या मधामध्ये टाकल्यानं आहे, काही दिवसात हे इथून उचलून घेणार आहोत आपण.
त्यानंतर इथं प्रत्यक्ष आता मिरची तुम्ही बघत आहात, मिरची थोडंसं कसं निस्तेज दिसत आहे. तर ती निस्तेज दिसण्याचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता उन्हाचं टेम्परेचर खूप आहे आणि याच्यावरती जर तुम्ही बघितला तर सगळे पानावरती कोकडा आलेला आहे. असे आपल्या जर आपण समोर हात करून जर बघितलं तर आपलं ओंजळ झालेली आहे, ओंजळ म्हणजे वरची ओंजळ झालेली आहे, वरचा डोना झालेला आहे मिरचीच्या पानाचा, तर तो पूर्णतः कोकडा आहेत. तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी याच्या या कीटकामुळे हा रोग येतो आणि याचं सतत नियंत्रण आपण आपण करत राहावं लागतं शेतकरी मित्रांनो, करत राहू. तर ते केल्यानंतर याच्यामध्ये ज्या मिरची आहेत त्या बऱ्याचशा सरळ नाही आहेत, बऱ्याचशा को शेंड्यावरती हे बघा वाकड्या झालेल्या आहेत, सरळ मिरच्या नाही आणि मिरच्यासुद्धा निस्तेज आहेत. याचं कारण शेतकरी मित्रांनो असं की टेम्परेचर जास्त आहे आणि पाणी जे आहे हे ड्रीपचं पाणी आहे. तर काय करायला पाहिजे आपण शेतकरी मित्रांनो, हा जर बदल आपल्याला घडवायचा असेल, हा निस्तेजपणा जर मिरच्याचा आपल्याला घालवायचा असेल तर त्याच्यासाठी ज्या ह्या फट्ट्या आहेत, हे फाट आहेत मिरचीच्या, मल्चिंगच्या दोन्ही मल्चिंगच्या मधामध्ये पूर्ण या फट्ट्यांमध्ये पाणी दिलं पाहिजे एक वेळेस पूर्ण. म्हणजे काय होईल, थोडंसं पाण्याचं प्रमाणही इथं वाढून जाईल आणि जो गारवा शेतामध्ये राहायला पाहिजे तो राहील. आता काय होतं, आपण किती पाणी दिलं तर ड्रीपनं थोडंसं पाणी कमीच पडतं आणि ज्या मधातल्या फट्ट्या आहेत त्या पूर्ण वाळून जातात, सुकून जातात आणि जी बाहेरून जी हवा आहे ते दुपारच्या वेळेस बारा वाजेपर्यंत न नंतर ते जवळपास चार पाच वाजेपर्यंत ही गरम हवा चालत राहते. त्या गरम हवेमुळे या मिरचीच्या पूर्ण प्लॉटमध्ये इकून तिकडे हवा जात राहते, त्याच्यामुळे त्या हवेमुळे मिरचीचे पानं, मिरची ही सोकत राहते शेतकरी मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपण जे पूर्ण जे जे फाट आहेत ते पूर्ण ओले करून घ्या. एक पंधरा दिवसाला एक वेळेस जरी आपण असं केलं तर निश्चितच उन्हाळ्यामध्ये मिरचीचं उत्पादन आपल्याला इथं चांगलं मिळू शकेल. तर त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता काय होतं की यावेळेस असा जो कोकडा येतो पूर्णतः, हे बघा, हे पूर्ण वरती पानं झालेले आहेत. यासाठी आपण एक ट्रेसरची फवारणी याच्यावर सुरुवातीला घ्या. म्हणजे ट्रेसरमुळे काय होईल, जी थ्रिप्स आहेत ते थ्रिप्स पूर्णपणे निय नियंत्रण होईल आणि <clears throat> जे कुठं मोठं अळी असेल ते सुद्धा इथं नियंत्रण होईल. एक वेळ ट्रेसर घ्या, त्याच्यानंतर चार पाच दिवसांनी याच्यावरती तुडतुडे, फुलकिडे, पांढऱ्या माशीसाठी बायर कंपनीचं मोवेंटो एनर्जी प्रतिपंपाला तीस मिली घ्या, त्याच्यामध्ये पाच ग्रॅम इमाबॅक्टिन टाका आणि एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घ्या. तुम्ही ने बाहेर कंपनीचा जर विचार केला तर नेटिव्हसुद्धा घेऊ शकता किंवा बोनससुद्धा घेऊ शकता. असे जर तुम्ही याच्यावरती एक फवारा घेतला त्यानंतर तर निश्चितच ह्या ज्या मिरचीवरची कोकडा जो आलेला आहे तो पूर्णपणे नाहीसा होईल आणि मिरची पुन्हा ताजीतवानी होईल. आणि ह्या ज्या मिरच्या वाकड्या होत आहेत, म्हणजे समोरून जे मिरचीला गोलपणा, थोडासा तिरकसपणा आलेला आहे या पद्धतीचा, तो त्याच्यासाठी आपण याला मायक्रोन्यूट्रनचा एक डोस देणं महत्त्वाचं आहे. जवळपास एकरी दोन किलो मायक्रोन्यूट्रन द्या. तुम्ही मायक्रोन्यूट्रनमध्ये आर सी एफचं मायक्रोलासुद्धा वापरू शकता शेतकरी मित्रांनो. आणि ते झाल्यानंतर इथं बोरान, झिंक याचंसुद्धा एक ड्रीपच्या माध्यमातून हे सोडा. आणि काही वेळेस असा एक फवारा करा की मायक्रोन्यूटन, बोरान, झिंक याचासुद्धा एक वरतून फवारा घ्या, म्हणजे जो वरच्या पानांनासुद्धा हिरवेपणा टिकून ठेवण्यासाठी हे सुद्धा महत्त्वाचं राहील. आणि जिथं फुलगळ होऊन राहिली तिथंसुद्धा हे महत्त्वाचं राहील. फुलसुद्धा निस्तेज होतात. हे बघा, हे फूल दाखवत आहे तुम्हाला, थोडं निस्तेज फुल आहेत, हे सुद्धा बरेचसे इथं गळून राहिले आहेत. याचं कारण हेच की थोडंसं आता मिरचीला जे ढेमसं निघून गेलेत, आता मिरचीच आहे, तर मिरचीचं संगोपन हे चांगलं व्हावं याच्यासाठी निश्चित हे हे जे मी तुम्हाला आता सांगितलं आहे फवारणीद्वारे द्यायचं, ड्रिप्समधून द्यायचं आहे, हे सुद्धा आपण निश्चितच याचा उपयोग इथं या औषधीचा खताचा वापर करत जा. आणि जे ड्रिपचं खत आहे ते आपण तेरा चाळीस तेरा प्रति एकराला पाच किलो हे सोडत जा. जास्त जर तुम्ही एखाद्या वेळेस साठ वीस द्या, एकदम झिरो बावन्न चौतीस देत असाल तर ते झाडाचं थोडंसं क्वालिटी बदलून टाकतात. झाल मिरचीचं झाड हे थोडंसं क झिरो बावन्न चौतीसमध्ये माल जास्त पकवून येईल आणि झाड खराब होतं, त्यामुळे झिरो बावन्न चौतीस थोडंसं प्रमाण कमी करून द्यायचं. पण तेरा चाळीस तेरा, तेरा झिरो पंचेचाळीस हे खतं दिल्याने मिरची हे हलंगणार नाही, मिरची ही चांगली, मिरचीचे झाडं हे खूप चांगले राहतील, त्याच्यापासून त्या खतापासून त्या मिरचीला काही धोका होणार नाही आणि मिरचीसुद्धा चांगली राहील. त्याच्यासोबत तुम्ही एखाद्या वेळेस ॲमिनो ॲसिड बेस टॉनिकसुद्धा घेऊ शकता. म्हणजे हिरवेपणा टिकून झाडामध्ये कसा राहायला पाहिजे आणि आपली मिरचीचं उत्पादन आपल्याला कसं राहिलं पाहिजे याचाच आपण विचार करा. अवेळी चुकीचे खतं, चुकीच्या फवारण्या करू नका. अतिरिक्त खर्च करून त्या उत्पन्नामध्ये घट होईल शेतकरी मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपण हा सर्वप्रथम याचा विचार करायला पाहिजे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो बघा, या हे जे शेत आहे मिरचीचं, याच्या शेतामध्ये तुम्हाला बऱ्याचशा मिरचीचं थोडंसं खूपच निस्तेज आणि खूपच हल्ल्यासारखी दिसते की तुझ्या हिला आता पाणीच नाही आहे, हिची खूपच व्यवस्था कमी आहे अशा पद्धतीचं इथं दिसत आहे. परंतु माल जर बघितला तर माल खूप चांगल्या प्रमाणात आहे आणि सध्या इथं तोडा चालू आहे. जवळपास आता जर मिरचीचा भावाचा विचार केला तर जवळपास पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पंचेचाळीस रुपयापासून मिरची मार्केटमध्ये विकत आहे. निश्चितच ह्या ज्या गोष्टी मी सांगितल्या आहेत त्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर निश्चितच उत्पादन आपल्याला चांगलं मिळू शकतं शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मिरची या पिकाबद्दल कुठलीही आपल्याला अडचण येत असेल तर निश्चितच आपण कमेंटच्या माध्यमातून प्रश्न विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.